प्रति जेजुरी म्हणून लौकिक असलेल्या faijpur शहरातील खंडेराव देवस्थानात चंपाषष्ठी महोत्सव सामूहिक मल्हारी याग सप्तशती पाठ संपन्न झाले. दर्शनाकरिता या ठिकाणी मोठा जनसागर उसळला होता. रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी मंदिरात भाविक भक्तांची प्रचंड गर्दी होती. सोमवार दिनांक 18 december रोजी faijpur येथे प्रति जेजुरी तथा महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराज यांचा चंपाषष्ठी महोत्सव प्राकट्य दिन विविध धार्मिक अनुष्ठानेद्वारे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी सराफ परिवारातर्फे खंडेरावास षडोपचार पूजा, महाअभिषेक पूजा करण्यात आली. तर या मंदिरात मोठ्या संख्येत भाविक भक्तांचा जनसागर उसळला होता. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन खंडेराव देवस्थानाचे गादीपती महामंडलेश्वर पुरुषोत्तमदासजी महाराज, उत्तराधिकारी पवनदासजी महाराज, पुजारी राम मनोहरदासजी, कन्हैया महाराज आमोदेकर यांनी केले होते. कार्यक्रमाला सतपंथ मंदिराचे गादीपती तथा अखिल भारतीय संत समितीचे कोषाध्यक्ष महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज यांची देखील उपस्थिती होती. खंडेरायाच्या हजारो भाविक भक्तांनी केलेली उपासना आराधना नक्कीच आपल्याला फळ देईल असे या प्रसंगी महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज यांनी सांगितले. मोठ्या उत्साहात faijpur शहरातील प्रति जेजुरी म्हणून लौकिक असलेल्या खंडेराव देवस्थानात चंपाषष्ठी महोत्सव संपन्न झाला.
श्री खंडेराव महाराज की. येळकोट येळकोट सदानंदाचा. श्री खंडेराव महाराज की. श्री येळकोट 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 सदानंदाचा. श्री खंडेराव महाराज की. श्री खंडेराव महाराज की. श्री खंडेराव महाराज की.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.